नमस्कार मित्रांनो, कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच वर्षांनंतर गणपती राजयोगाचा वर्षाव करेल. बाप्पाचा पाच राशींवर मोठा आशीर्वाद. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी सहा शुभयोग तयार होतात? विचार करा, हा केवळ एक सण नाही तर एक खगोलीय चमत्कार आहे. असा दुर्मिळ योगायोग दशकातून एकदा येतो आणि जेव्हा तो येतो तेव्हा काही राशींचे भाग्य अचानक बदलते. यावर्षी गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या दृश्याचा तुम्ही भाग असाल. रवियोग जो तुमच्या आयुष्यात सूर्यासारखा प्रकाश पसरवेल. धनयोग जो रिकामा पर्स भरेल. लक्ष्मीनारायण योग जो तुमच्या घरात समृद्धीचा दिवा लावेल. गजकेसरी योग जो आदर आणि प्रतिष्ठा देईल. शुभयोग जो प्रत्येक अडथळा दूर करेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदित्य योग जो शक्ती आणि आत्मविश्वासाचा आशीर्वाद देईल. मित्रांनो, हे सहा योग एकत्रपणे एक महान योगायोग निर्माण करतील, ज्यामुळे काही विशेष राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ, नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि कीर्ती मिळेल. म्हणून संपर्कात राहा, कारण येत्या काही मिनिटात आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या राशींवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद राहणार आहेत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने लिहा जय गणेशजी, गणपती बाप्पा मोरया आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत नक्की शेअर करा आणि एक सुंदर लाईक देऊन व्हिडिओला प्रसिद्धी द्या. चला आता सुरुवात करूया. क्रमांक एक, कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला विश्वाने तुमच्यासाठी एक खास संदेश लिहिला आहे. जेव्हा आकाशात सहा शुभयोग तयार होतील, रवियोग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, शुभयोग आणि आदित्य योग. जर तुम्ही नोकरीत असाल तर पदोन्नती किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल. तुम्हाला मोठा करार मिळू शकतो. आता धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमची आर्थिक स्थिती स्थिर करतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुंतवणूक आणि बचतीसाठी हा काळ खूप शुभ आहे. आता सर्वात मोठ्या प्रश्नाबद्दल बोलूया. गणपती बाप्पांचा आशीर्वाद दुप्पट होण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी कोणता उपाय करावा? तर यावर उपाय म्हणजे गणेश चतुर्थीला लाल चंदनाने गणेशजींना टिळा लावा आणि गरिबांमध्ये मोदक वाटा. यामुळे तुमचे प्रलंबित काम लवकर पूर्ण होईल आणि पैशांचा प्रवाह सुरू होईल.
क्रमांक दोन, कन्या. कन्या राशींच्या लोकांनो, ही गणेश चतुर्थी तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय उघडणार आहे. जेव्हा सहा शुभयोग एकत्र तयार होतील तेव्हा समजून घ्या की विश्व तुमच्यासाठी काहीतरी खास करणार आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठा बदल पैसा आणि करिअरमध्ये दिसून येईल. लक्ष्मीनारायण योग आणि धनयोग तुमच्या कुंडलीत आर्थिक प्रगती दर्शवत आहेत. जे काम अपूर्ण होते, त्याची वाट पाहत होते, ते अचानक तुमच्याकडे येऊ लागेल. हा काळ व्यावसायिक लोकांसाठी जॅकपॉट ठरू शकतो. तुम्हाला मोठी ऑर्डर किंवा नवीन भागीदारी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती आणि वाढीसाठीही हा काळ आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ योग्य आहे. इतकेच नाही तर एखादा नवीन प्रकल्प किंवा संधी तुमचे जीवन बदलू शकते. आता वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलूया. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या नात्यात गोडवा आणतील. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जीवनसाथीशी समजूतदारपणा वाढेल. अविवाहित लोकांसाठी हा काळ नातेसंबंध सुरू करण्याचे संकेत देत आहे. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कन्या राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला भगवान गणेशाला हिरवा दुर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा आणि ओम गण गणपते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल आणि त्यामुळे प्रत्येक अडथळा दूर होईल. तिसऱ्या क्रमांकाच्या तूळ राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला एक नवीन भेट देणार आहे. सर्वप्रथम रवी योग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या दहाव्या घराला सक्रिय करत आहे, ज्याचा थेट परिणाम करिअर आणि माणसावर होईल. जर तुम्ही नोकरीत असाल तर तुम्हाला अचानक पदोन्नतीची बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा विस्तार, नवीन सौदे, नवीन ग्राहक आणि मोठ्या नफ्याचा काळ आहे. आता आपण धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया. तूळ राशीच्या लोकांसाठी हे योग अचानक आर्थिक लाभ दर्शवित आहेत. कोणतेही प्रलंबित पैसे मिळू शकतात. जुनी गुंतवणूक लाभ देऊ शकते आणि नवीन काम सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा सर्वोच्च काळ आहे. सावधगिरी बाळगा. लोभाने कोणत्याही चुकीच्या योजनेत गुंतवणूक करू नका. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमचे वैयक्तिक जीवन उजळ करतील.
नातेसंबंधांमध्ये प्रेम वाढेल. कुटुंबात काही चांगल्या बातम्या येऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तूळ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला गणपतीला गुलाल आणि मोदक अर्पण करावेत आणि ओम श्री गणेशाय नमः मंत्राच्या अकरा फेऱ्या जप कराव्यात. हा उपाय तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि मानसिक शांती आणेल. चौथ्या क्रमांकाच्या मिथुन राशीच्या लोकांनी यावेळी गणेश चतुर्थी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. कारण जेव्हा आकाशात सहा शुभयोग एकत्र तयार होतील, रवियोग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेशरी योग, शुभयोग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे. सर्वप्रथम धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला बळकटी देत आहे, ज्याचा थेट परिणाम संपत्ती आणि गुंतवणुकीवर होईल. यावेळी अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. जुने स्टॉक पैसे परत येऊ शकतात. कोणताही प्रलंबित व्यवहार अंतिम होऊ शकतो आणि शेअर बाजार किंवा मालमत्तेत गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर आहे. आता आपण उपायांबद्दल बोलूया. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि अकरा मोदक अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमच्या आयुष्यात धन आणि सौभाग्याचे दार उघडेल. पाचव्या क्रमांकाच्या सिंह राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जो अनेक वर्षे पुनरावृत्ती होणार नाही. कारण जेव्हा सहा शुभयोग एकत्र तयार होतात तेव्हा तुमच्या राशीत शक्ती आणि तेजाचे एक नवीन युग सुरू होईल. सर्वप्रथम रवियोग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. सिंह राशीचा स्वामी स्वतः सूर्य आहे आणि यावेळी सूर्य स्वतःच्या राशीत बसलेला असेल आणि तुम्हाला अद्भुत ऊर्जा देईल. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला गणपतीला लाल फुले आणि गूळ अर्पण करावेत. तसेच ओम सूर नमः मंत्राच्या अकरा माळा जप करा. या उपायामुळे तुमचे यश कायमचे राहील आणि तुमच्यावर पैशांचा वर्षाव होईल. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या कथामृत मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.